Sanjay Ahir, Sanjay Ahir, Lokseva T V nine, बरोबर ना?
नाही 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 लोकसेवा.
लोकसेवा टी व्ही नाईन बरोबर गेला ना?
नाईन नका करू, फक्त टी व्ही करा.
टी व्ही लोकसेवा.
थांबा बाबा, इकडे थांबा तुम्ही, थांबा दोन मिनिट थांबा.
आम्हाला न्याय द्या. आमची पूर्ण मक्का सडलेली आहे. कृषी मंत्री आम्हाला न्याय द्या. कृषी मंत्री आम्हाला न्याय द्या. आमची मक्का पूर्ण पाण्यात सडलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, ही पुरी पुरी मक्काच पाण्यात ती काढून काहीच कामाची नाही राहिली आमची मक्का. कृषी मंत्री साहेब आम्हाला न्याय द्या. पालकमंत्री साहेब आम्हाला न्याय द्या.
लाकूड म्हणजे तुम्ही लाक एवढं लाकडं
कुठे
पाच सहा क्विंटलची म्हैस होऊन गेली, लाकडं काय राहणार?
लाकूड पाहायला
एक क्विंटलचं लाकूड.
सापडलं जणीत नाही, म्हैस आहे दुसरी म्हैस
एक गेली का?
एक दबून गेली शेड मध्ये.
बर.
रिपोर्टर नान धरले.
पडलं तिच्या अंगावर. पाणी चेकलं घेऊन.
ते सरनाला नान धरला.
शेतीवर गेले ते.
सांगाल बाबा, तुमच्या शेतातलं पीक हे वाहून गेलेलं आहे, नुकसान झालेलं आहे, अं, काय मागणी शासनाला?
आम्हाला आतापर्यंत इतकं नुकसान झालेलं आहे, जमिनीच्या जमिनीची पोत पण वाहून गेलेली, शेतकरी इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकरी बा- बळीराजा एकदम रडकुंडी आलेला आहे. आणि सिल्लोड तालुक्यामध्ये घाटनांद्रा, अं, धावडा या ठिकाणी एवढं नुकसान झालेलं आहे की त्या नुकसानीची किमती रा- राहिली नाही, एवढी नुकसान झालेलं आहे. तरी ह्या सरकारने कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला नुकसान भरपाई द्यावी आणि ही दिवाळीच्या आतच द्यावी. नुसतं आश्वासन न देता आमच्या पदरामध्ये काहीतरी पडायला पाहिजे, असं आमचं व्यक्तिगत मत आहे.
काय नाव आपलं?
मी पुन्हा तुकाराम नालावले.
मी छत शिवाजी सूर्यभान साळुंके, अखिल भारतीय बळीराजा छत्री शेतकरी संघटना Maharashtra राज्य यांचा संस्थापक अध्यक्ष आहे. आणि या परतीच्या पावसामुळे म्हणजे अख्ख्या Maharashtra मध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तसेच आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये फार मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तसं तर नुकसान अख्ख्या Maharashtra त झालं आहे, परंतु संभाजीनगरमध्ये काही भागामध्ये फार शेतकऱ्याचं मोठं नुकसान या ठिकाणी होऊन गेलेलं आहे. कारण मी आमच्या अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना Maharashtra राज्य यांच्या वतीने शासनाला विनंती करतो की त्यांनी ताबडतोब हे जे पंचनामे केलेले किंवा पंचनामे करताय हे ताबडतोब त्याला गती द्यावी आणि ताबडतोब जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, कारण शेतकऱ्याला दिवाळीच्या अगोदर, कारण आता मध्यंतरी मुख्य मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे, कारण आम्ही मुख्य दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्याला मदत करू, परंतु आमची एक विनंती परत पुन्हा कळकळीची विनंती आहे, कारण शेतकऱ्याचं फार मोठी हानी या ठिकाणी झालेली आहे. कारण सुरुवातीला खतं मिळत नव्हते, कारण व्यवस्थित हे नव्हतं, कारण पाऊस मागं पुढं पडला आणि आता जास्त अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे. अशी तर ज्या भागामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे त्या भागामध्ये खरं म्हटलं तर ओला दुष्काळ या ठिकाणी जे आहे केला पाहिजे, कारण शासनाने त्या पद्धतीने सुद्धा आता सर्वे करून आणि पंचनामे केले पाहिजे असं माझं या ठिकाणी मत आहे. आणि एक शासनाला परत पुन्हा मी विनंती करेल, कारण ताबडतोब दिवाळीच्या अगोदर, दिवाळीच्या आता लगे लगेचच लगेच, कारण शेतकऱ्याला थोडीफार आपण मदत केली पाहिजे अशी आमची अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेची मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव शिवाजीराव साळुंके पाटील.
वळसे पाटील, तुम्ही आज घाटनांद्रा या इथे या शिवारात शेतकऱ्याला भेट दिलेली आहे, काय तुम्हाला आढळलं, काय तुम्ही अं, तहसीलदारांना फोन केला?
साहेब, आज आम्ही इथं घाटनांद्रा ह्या परिसरात ही पाहणी करण्यासाठी आलो होतो. संघर्ष शेतकरी संघटना आठ दिवसापासून जो पाणी चालू होता ते याच्यामध्ये बरेच जिल्हाभरात फिरणं झाली, पैठण असेल इकडंच, तर आज घाटनांद्रामध्ये आलो होतो. घाटनांद्रा गावात आल्याच्या नंतर आज परिस्थिती कळाली का काल रात्री इथं जो पाऊस झाला त्या पावसाने डोक्या इतकं पाणी या शेतात होतं ना, आज इथं थांबतोय तर आज इथं गुडघे इतकं पाणी दिसतंय. आज परिस्थिती शेतकऱ्यांची अशी झाली आहे की इथं आल्याच्या नंतर मला कळालं की इथले आमदार अब्दुल सत्तार साहेब ते इथं येऊन गेलेत, जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेब ते इथं येऊन गेलेत, आलेत बांधावरती पाहणी करून निघून गेलेत, विषय संपला. म्हणजे त्यांचं सांत्वन फक्त शेतकऱ्यांचं करण्यासाठी. आणि त्यानंतर प्रशासन विरोधक राजकारणी झाले, त्यांचं येऊन पाहणी करून त्यांचं त्यांचं काम करून गेलेत. आता दुसरं आले प्रशासन, प्रशासनाला आपले सतीश सोन्ने साहेब, तहसीलदार साहेब सिल्लोडचे, यांना इथं आल्याच्या नंतर मी कॉल केला, साहेब अशी अशी परिस्थिती आहे आणि असा असा विषय आहे.
तर त्यांनी मला सांगितलं तुमचा आवाज येत नाही मला, तुम्ही काय करा मला ऑफिसला येऊन भेटा. आणि तुमची कर्मचारी, महसूलची कर्मचारी गेलीत कुठं? आता तलाठी साहेबांना फोन केला, त्यांना विचारलं साहेब तुम्ही शेतकऱ्यांना सांगताय की नोट कोणता मोबाईल, नोट मोबाईल त्याच्याद्वारे फोटो काढा आणि मला फोटो पाठवा. का पाठवा? अरे तुम्ही प्रत्यक्षात जा. आज या घाटनांद्रा परिसरामध्ये नवे नवे मराठवाडाभर आज शंभर टक्के ओला दुष्काळ पडलाय, शेतकरी आत्महत्या करतोय. तुम्ही एक चार महिन्यापूर्वी ज्यावेळेस तुमच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की सरसकट कर्जमाफी करू, सत्ता द्या. सत्ता घेतली, कर्ज सत्ता आली, सगळं झाले, पहिलं अधिवेशन झालंय, शेतकऱ्यांच्या पाना तोंडाला पानं पुसलीत, कुठंच काही नाही, एक रुपयाही मिळाला नाही. उप उपमुख्यमंत्री आपले कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री येईल त्यांना की ज्यांनी सिंचन घोटाळ्याचं नाव घेतलं का त्यांचं नाव येतं, असे अजित पवार राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा हे सत्तेत आले. सत्तेत आल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री झाले आणि ज्यावेळेस पहिला बाहेर आले, बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी मीडियाला प-, तुमच्या पत्रकार बांधवांनी त्यांना प-, प्रश्न विचारले शेतकऱ्यांचं काय, तर त्यावेळेस सांगितलं कोणाला एक रुपये कर्जमाफी मिळणार नाही, चार दिवसात पैसे भरा. अरे अजित पवार साहेब तुम्हाला एक समजायला पाहिजे, तुम्ही सत्तेच्या लालचेपोटी सत्ता घेण्यासाठी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं असंच म्हणावं लागेल. मग तुमच्यावरती चारशे वीसचा गुन्हा का दाखल करू करण्यात येऊ नये? तेच होत नाही, ते कुठं होत नाही, दोन चार महिने ते कुठं ख-, खपली ओलीच शेतकऱ्यांना तर ते दुःखच होतं, ते दुःख कुठं कमी होत नाही. तर या आसमानी संकटाने आमचा शेतकरी मेटाकुटीस आला आणि आज आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यावरती आली. थांबवा दत्ता मामा भरणे, कृ-, कृषी मंत्री आहात, तुमचं सुद्धा चांगलं नाव आहे, तुम्ही सुद्धा एक शेतकरी आहात, शेतकऱ्यांचाच मुलगा आहात. मुख्यमंत्री साहेब तुम्ही सुद्धा बघा, बघा या शेतकऱ्यांची दुर्दशा अवस्था बघाय. तुम्ही फक्त येऊन सांत्वन करून जाऊ नका. आता तुम्ही येणं जाणं या गोष्टी बंद करा, आश्वासनं देणं बंद करा, प्रत्यक्षात कृती करा आणि माझ्या शेतकऱ्यांचा जाणारा जीव वाचवा. एवढं मी तुम्हाला माझ्या स-, संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आव्हान करतो, विनंती करतो. पण जर आठ दिवसाच्या आतमध्ये तुम्ही या गोष्टी जर सरसकट ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर तुम्हाला Maharashtra तच नव्हे तुम्हाला गावात सुद्धा मी फिरकू देणार नाही. एवढा इशारा, एवढा धमकीवजा इशारा तुम्हाला मी आज या तुमच्या या माध्यमातून देतोय.